म्हणजे किती तृच्छ विषारी विचार आहेत डोक्यामध्ये इतिहास माहित नाही का कधी महाभारत वाचलं नाहीये का हे विचारच कसे येतात एखाद्या स्त्रीला द्रौपदी म्हणण्याचे म्हणजे हे किती म्हणजे स्त्रियांप्रती तुमचा किती द्वेष आहे तुम्ही फुलेंचं नाव घेता ना, ना तोंडात आंबेडकरांचं नाव ना, ना तोंडातनं शिवाजीराजेंचं नाव ना, तोंडात तोंडातन स्त्रियांना त्यांनी कशी वागणूक दिली हे उद्या महाराष्ट्राला जगायला माहिती आहे शरद पवारांनी स्त्रियांना महिलांना भगिनींना पन्नास टक्के राजकारणात आणण्याचा प्रयत्न केला रिझर्वेशन दिली म्हणजे शरद पवारांचा एकही संस्कार तुमच्यावर झाला नाही हे आज मला म्हणजे सांगतानाही लाज वाटते कारण का तुमची वक्तव्य सातत्याने अशी विषारी होत होती आणि न अजाणटेपणाने शरद पवार साहेब बदनाम होत होते तुम्ही काहीही बोलायचे तुमच्या मनाला येईल ते बोलायचे तुम्हाला अडवणारं कोणी नव्हतं आणि निष्कारण शरद पवारांना उत्तरं द्यावी लागत होती काय का कारण नाही शरद पवारांना उत्तरं देण्याचं आता भावनिक राजकारण करत आहेत